बीडच्या प्रसिद्ध संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने पूर्ण झाले आहेत. या घटनेचा तपास CID, SIT, Pune police आणि बीड पोलीस करत आहेत. हे सर्व मिळून काय करतायत देवच जाणो, कारण घटनेच्या 2 महिन्यानंतर सुद्धा कृष्णा आंधळे हा कुठे लपून बसला आहे कुणालाच पता नाहीये. आणि हे सर्व तुम्हाला आणि आम्हाला आपल्यासारख्या मनाने आणि बुद्धीने भोळ्या असणाऱ्या लोकांना शांत करण्यासाठी कधी घुले तर कधी चाटे यांना मुख्य आरोपी करतायत. घटनेच्या 2 महिन्यानंतर आता खबर आली आहे की CIDच्या तपास अधिकाऱ्यांना चाटेच्या फोनचा डेटा रिकव्हर करण्यात यश आलं आहे. सोबतच घुलेच्या फोनचा सुद्धा डेटा सक्सेसफुली रिकव्हर झाला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नक्की काय चालू आहे? घुलेचा आणि चाटेच्या फोनचा डेटा रिकव्हर झाल्यानंतर वाल्मिक कराड अडकणार का, हे आपण ह्या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, राम राम, जय भीम सर्वांना. माझं नाव PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल मित्रा. बातमी अशी आली होती की धनंजय देशमुख हे CID प्रमुखांच्या भेटीला गेले होते. CID प्रमुखांच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना धनंजय देशमुख यांनी सांगितलं की CIDच्या तपास अधिकाऱ्यांना चाटे आणि घुले यांच्या फोनचा डेटा रिकव्हर करण्यामध्ये यश आलं आहे. तपासाची गुप्तता बाळगण्यासाठी तपास अधिकाऱ्यांनी डेटामध्ये काय आहे हे तर सांगितलं नाही, पण CIDच्या तपास कार्यामध्ये देशमुख परिवाराचा पूर्ण सहभाग असेल हे त्यांनी माध्यमांना सांगितलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी करण्यासाठी CIDच्या तपास अधिकाऱ्यांना घुले आणि चाटे यांच्या फोनचा डेटा हवा होता, कारण 6 डिसेंबर ते 9 डिसेंबर या 3 दिवसामध्ये काय झालं, कोणी कुणाला फोन केले, कोणी कुणाला व्हिडिओ कॉल केले, कोणी कुणाला फोटो सेंड केले, हे सर्व समजून घेण्यासाठी हा डेटा महत्त्वाचा होता. कारण बातमी अशी आली होती की जेव्हा 6 डिसेंबरला चाटे आणि कंपनी संतोष देशमुख यांच्या कंपनीमध्ये खंडणी मागण्यासाठी गेली होती, ज्या दिवशी भांडणं झाली त्यानंतर चाटे आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये फोनवरती संवाद झाला होता. एवढेच नव्हे तर 9 डिसेंबर म्हणजे ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी सुद्धा वाल्मिक कराड आणि चाटे यांच्यामध्ये फोनवरती संवाद झाला होता. आणि ह्या सर्व संवादामध्ये, या सर्व कन्व्हर्सेशनमध्ये नक्की काय झालं, नेमकं कुणी कुणाला फोटो पाठवले, ज्यावेळी मर्डर झाला, ज्यावेळी खून झाला तेव्हा व्हिडिओ कॉल झाला होता का, हे सर्व स्पष्ट करण्यासाठी CIDच्या तपास अधिकाऱ्यांना चाटे आणि घुले यांच्या फोनचा डेटा हवा होता. आणि आता डेटा रिकव्हर झाल्यामुळे वाल्मिक कराड या मॅटरमध्ये मजबूत अडकणार असं म्हटलं जात आहे. सोबतच 2 महिन्यापासून फरार असणारे आंधळे, कृष्णा आंधळे हे सुद्धा CIDच्या तावडीत भेटू शकतात असं म्हटलं जात आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चाटे हा वाल्मिक कराड याचा मावस भाऊ आहे. असं म्हटलं जातंय की वाल्मिक कराड यांना वाचवण्यासाठी चाटे यांनी जाणीवपूर्वक त्याच्या फोनची विल्हेवाट लावली होती. जाणीवपूर्वक नाशिकमध्ये त्याचा फोन कुठेतरी फेकून दिला होता आणि आता हा डेटा रिकव्हर झाल्यामुळे वाल्मिक कराड या मॅटरमध्ये मजबूत अडकणार आहेत, मजबूत फसणार आहेत असं म्हटलं जातंय. मित्रांनो, या सर्व घडामोडींवरती तुम्हाला पर्सनली काय वाटतंय, तुमचं वैयक्तिक मत काय आहे, खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओ खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.